आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करणाऱ्या कॉमेडियन कुणाल कामरावर कारवाई करा, देवळा शिवसेनेची पोलीस प्रशासनाकडे मागणी. देवळा एका कॉमेडी शो दरम्यान महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्यावर केलेल्या अभद्र टिप्पणीमुळे कुणाल कामरा यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी देवळा तालुका शिवसेनेच्या वतीने पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. निवेदनात म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांवर कुणाल कामरा यांनी गलिच्छ भाषेत अभद्र अशी टिप्पणी केलेली आहे. सदरच्या वक्तव्यामुळे सर्व शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. भारतीय राज्यघटनेने प्रत्येक व्यक्तीला आपले मत व्यक्त करायचा अधिकार स्वातंत्र्य दिले असले तरी त्या स्वातंत्र्याचा स्वैराचार म्हणून उपयोग होत असेल तर ती भारतीय राज्यघटनेची पायमल्ली ठरते. कुणाल कामरा यांनी जाणीवपूर्वक केलेल्या वक्तव्यामुळे सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब तसेच त्यांच्या समवेत असलेले सर्व विधिमंडळ सदस्य आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेचा घोर अपमान केलेला आहे. सदरचा अपमान आम्ही शिवसैनिक कदापि सहन करणार नाही. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका ही हिंदुत्वाच्या विचारांची पाठराखण करणारी असून सदरची भूमिका ही आम्हा सर्व शिवसैनिकांची आहे. त्यामुळे स्वातंत्र्याचा स्वैराचार म्हणून वापर करणारा उन्मत्त कुणाल कामरा याच्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सदरच्या गुन्हेगार व्यक्तीवरती आपण गुन्हा दाखल करून कठोर अशी कारवाई करावी अशी मागणी करतो. यावेळी शिंदे गट शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख देवाबापू वाघ, तालुका प्रमुख दीपक निकम, युवासेना तालुका प्रमुख प्रतीक आहेर, युवासेना शहर प्रमुख सचिन आहेर, मानव गुंजाळ, शुभम केदारे आदी शिवसैनिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.